तहसीलदारांच्या आश्वासनामुळे खडकी येथील प्रदीप मोरेंचे उपोषण स्थगित. मालेगाव तालुक्यातील खडकी येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी बारा डिसेंबर पासून मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग व मृद संधारण या विभागाशी संबंधित विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केले होते. आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशी तहसीलदार नितीन कुमार देवरे यांनी प्रदीप मोरे यांची उपोषणस्थळी भेट घेऊन चर्चा केली. संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांशी आपल्या मागण्यांबाबत चर्चा करून मागण्या सोडविण्यात येतील व मागण्यांबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन कार्यवाही करण्यात येईल असे तोंडी आश्वासन दिले व याबाबत दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले व उपोषण सोडण्याची विनंती केली. उपोषणकर्ते मोरे यांनी तहसीलदार यांची विनंती मान्य करून उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. मात्र यावेळी मोरे यांनी सांगितले की दिनांक सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व मागण्या मान्य न झाल्यास संबंधित विभागाच्या मंत्री व सचिव यांच्या कार्यालय येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी मोरे यांनी दिला. यावेळी छावणी पोलीस स्टेशनचे पी I Shegar, upper जिल्हाधिकारी कार्यालयाचे लिपिक विशाल पाटील, सामाजिक कार्यकर्ते अरुणमाऊली पाटील उपस्थित होते.